वर्ध्यात दुर्गा मंडळावर हल्ला, मूर्ती तोडण्याचा केला प्रयत्न. वर्ध्यात नवरात्रीत गरब्यावर हल्ला, शोएब पठाणची वर्ध्यात मोठी हिंमत. दुर्गा मंडळावर हल्ला, हिंदू समाजात संताप. माफक कारवाईची मागणी, वर्ध्यात धिंड काढणार. आई जगदंबेचं नवरात्र संपतच आले आहे आणि नागपूर शांत होण्याआधीच वर्धेतही अमानवीय कृत्य शोएब पठाण नावाच्या समाजकंटकाने केले आहे. वर्धेतील जय मातादी दुर्गा मंडळात गरबा सुरू असताना थेट लहान मुली व महिलांवर गाडीत चढवत शिवीगाळ केली. त्यानंतर लाठीने साऊंड ऑपरेटरला मारहाण करत माता राणीच्या मूर्तीला तोडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय, ज्यामुळे हा प्रकार केवळ मंडळावर नसून संपूर्ण हिंदूवर असल्याचं निष्पन्न झालंय. काल रात्री घडलेल्या घटनेत पोलिसांनी अटक केली असून आरोपी शोएब पठाणवर आधीही गुन्हे दाखल आहे. शोएब पठाण हा कुख्यात गुंड प्रवृत्तीचा असून नेहमीच सर्वसामान्यांना त्रास देत असल्याचं समोर आलंय. सोबतच आरोपी हा तडीपार असल्याची चर्चा चांगलीच रंगत आहे, ज्यामुळे तडीपार असताना तो शहरात कसा आणि येऊन चक्क मंडळावर हल्ला करून नेमके सिद्ध तरी काय करायचं होते? मंडळात हल्ला झाला असता पोलीस किंवा नेमणूक केलेले होमगार्ड कुठे होते? हा मोठा प्रश्न पोलीस प्रशासनावर निर्माण झालाय. नवरात्री या मोठ्या सणाच्या मधातच असे अनेक कृत्य का घडतात? कुठे हे पूर्वनियोजन करून तर नाही घडत ना? हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे माता राणीच्या मंडळावर हल्ला करणाऱ्या निकृष्ट मानसिकतेविरोधात कठोर पाऊल उचलत अशा कृत्य करण्याची इतरांची हिंमत देखील होऊ नये यासाठी नागपूरप्रमाणेच वर्धेतही आरोपींची धिंड काढणार का? आरोपींद्वारे जगदंबा व तिचेच रूप असणाऱ्या महिलांना माफी मागविणार का? याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. Jansangram news, Wardha.